We have it. तुला आता मराठीत करून सांगतो, तुला नाही कळणार रे, नाही कळणार भाषा, Marathi मीडियम. काय लिहिलं होतं की तुम्ही फक्त सांगा आम्ही तुम्हाला देऊ, तुम्ही फक्त मागा आम्ही तुम्हाला देऊ. अरे म्हणजे वशा, याचा सरळ अर्थ असा की तुम्हाला काय हवंय ते सांगा, ते सर्व आमच्या दुकानात उपलब्ध आहे. हा कळलं तुला? अरे हे कळलं म्हणजे काय, आता पुढचं सांगतो ते कळलं तर सांग बरं. पुढचं गोष्ट ऐक. एका मॉलमध्ये तर असं लिहिलं होतं की if we don't have it you don't need it. नाही कळलं, नाही कळलं. पुन्हा सांगतो, तिथे अशी पाटी लावली होती, if we don't have it you don't need. नाही कळलं? अरे साधा अर्थ आहे, जर एखादी वस्तू आमच्या जवळ नाहीये तर खुणगाट बांधा की ती वस्तूची तुम्हाला कधी गरजच नाही. याला म्हणतात बिलंदरपणा, आहे की नाही? हा, याला म्हणतात बिलंदरपणा. हे मॉल आपल्याकडे आहेत रे. आता माझ्या मुलामुळे मी हैदराबादला गेलो, माझ्या मुलामुळे मी पुण्याला पण गेलो. मॉल पाहिले रे, नाही असं नाही, मॉल पाहिले मी पण, आणि मोठे मॉल, हो हो एकदम मान्य, मोठे मॉल आहेत मान्य. पण कसं आहे की विविधता विविधता आणि व्याप्ती किंवा ज्याला आपण म्हणू की व्यवस्थापन, या बाबतीत आपण थोडेसे कच्चे पडतो अजून. हे लोक खूप प्रोफेशनल आहेत. नव्वद नव्वद दिवसांनी वस्तू परत घेतात. हो, न आवडल्यास वस्तू परत, नव्वद दिवसाच्या आत वस्तू परत. हा, माझ्या कपड्यांवर नको जाऊ, मी तिथे माझे स्वतःचे कपडे नेले होते. मला आलं लक्षात, टोमणा लक्षात आला, कपडे भाड्याने आणले होते का म्हणून मला टोमणा लक्षात आला. वहिनी चहा येऊ द्या हो, घसा पुरला. तुझं काय बापाचं जाते, मी तिला सांगतो ना चहा करायला, कोकणात असा का वागतो? सांगायचा मुद्दा काय? हा, तर काय आहे आता मॉलचं नाव. आता मॉलमध्ये हिंडताना मॉलमध्ये हिंडताना माणसाचे डोळे अक्षरशः दिपतात रे बाबा, अक्षरशः दिपतात. हे घेऊ का ते घेऊ की दुकान उचलून हे नेऊ. दुकान उचलता नाही, तुला काव्य म्हणजे तुला नाही कळत. तर सांगायचं काय अशा तुला सांगतो, आयुष्यात एकदा तरी माणसाने अमेरिकेला निदान निश्चित जावं, अगदी निश्चित जावं. हे बघ काय आहे की अमेरिकेत गेल्यानंतर आपल्याला कितीतरी गोष्टी कळतात. उदाहरणार्थ आपण इकडे बोंबा मारतोय, swine flu swine flu swine flu. नाही बरोबर आहे तुझं म्हणणं, बरोबर आहे. आम्ही जेव्हा अमेरिकेला जायचं ठरवलं ना, तर क्षणभर तुला सांगतो वशा, आम्हाला अमेरिकेला जायला मिळेल की नाही याची शंका वाटली. अरे सर स्वाईन फ्लू, त्या आता समजा तो येणाऱ्या लोकांना व्हिसा देणं बंद करून टाकलं तर गेलं की नाही, म्हणजे काय ते स्वाईन फ्लू झालं खड्ड्यात. हो, पण साला आपल्यासारख्या माणसाला कधी नव्हते ते अमेरिकेला जाण्याचा चान्स आलेला, तो या.
असल्या कारणाने जाणार रे, पुन्हा नाही मिळत. अरे कसं आहे वशा, तुला कळत नाही रे. अरे काय आहे, आता आपली जी मुलं परदेशात जाऊन कामं करतात ना, त्यांच्यावर टांगती तलवार आहे बाबा. हो, प्रत्येक तू कुठल्याही मुलाला मुलीला विचार, प्रत्येक मुलगा प्रत्येक मुलगी आपल्या आईवडिलांना पत्र लिहितो किंवा ईमेल टाकतो किंवा फोनवर बोलतो, तेव्हा विषय एकच असतो की अण्णा, बाबा, पप्पा, मामा, काका, आम्ही आहोत तोपर्यंत एकदा या, आज आहे उद्याच माहीत नाही. हा, अरे अवस्था वाईट आहे अवशा, तुला काय वाटतं? अरे वाईट वाईट फार वाईट अवस्था आहे. तुला सांगतो, मी आता टीव्ही चॅनल पाहिले ना तर त्याच्यामध्ये तर सायकियाट्रिस्ट लोकांच्या जाहिराती होत्या चक्क टीव्हीवर. हा, म्हणजे आप आपला रोजगार गेलेला आहे काय, आपला रोजगार गेलेला आहे काय, आपल्याला मानसिक अस्वस्थता अस्वस्थता वाटते आहे काय, वाटत असल्यास आमच्याकडे या. हे असलं जाहिराती आहे. आज बरोबर आहे. अरे तरुण मुलं, हा, अरे तुला सांगतो इतका हॅवॉक झाला मध्यंतरी, तर इतकी पंचायत झाली होती मुलांची की आता प्रेमाच्या अनामाका झाल्या रे, आता तुझी पण नोकरी आहे, माझी पण नोकरी आहे, चला आपण एकत्र येऊया, चला आपण नवा नवीन संसार मांडूया. आणि कसं काय, आज अनाभाका घेतल्या, रात्रभर स्वप्न पाहिली संसाराची, भावी संसाराची स्वप्न पाहिली, सकाळी उठून पाहतो तो काय ईमेलवर खातं, your services are no more required, काय ट्रान्झिशन पिरियडवर लावून देतात, आधी बेंचवर बसवून देतात आणि काय काय एकदम अधांतर. काही खरं नाही रे, काही खरं नाही. आता मी आलो ना तेव्हा already Obama was in his office. नाही कळलं. अबे ओबामा इन his office म्हणजे तो तो राष्ट्राध्यक्ष पदावर तो विराजमान झालेला होता असा अर्थ घ्यायचा. हा, आता मी म्हणलं Obama was already in his office म्हटल्यावर मी काय ऑफिसमध्ये नव्हतो गेलो. हे पण वशा, हे वशा, अबे त्याच्या ऑफिसमधला मी फोटो काढलाय बरं का. मग कसं काय, आता न्यूयॉर्कला गेलो होतो, न्यूयॉर्क, हा न्यूयॉर्क, हा न्यूयॉर्कला गेलो होतो. तिथे मादाम तुसाद, तुसडी नाही तुसाद, तुसाद आडनाव आहे, आडनाव. मादाम म्हणजे मॅडम, तू बाय हिला म्हणतो ना वहिनीला कधी कधी, हा मॅडम तुसळ तुसाद, मॅडम तुसाद, मॅडम तुसादनी तिथे अमिताभ बच्चन माहिती आहे का तुला? हा माहिती आहे, चला नशीब मग. अमिताभ बच्चनला बघितलं, अमिताभ बच्चनचा पुतळा तिथे आहे, तिथे कितीतरी पुतळे आहेत, समजला, कितीतरी तू नुसतं नाव घे त्याचा पुतळा आहे. वशा मी तिथे अंजलिना जुलीच्या कमरेत हात घालून फोटो काढला. आता तिच्याकडे असं बघावं लागायचं, असं ती अशी मी असा, आता कमरेत हात घातला तर बघलेच लोक गेलो. जाऊ दे, तू मला एक सांग, तू मला एक सांग पशा, तू आपल्या त्या काळात हेमा मालिनी बरोबर तरी फोटो काढला का कधी? जावे त्याच्या भविष्यात तेव्हा कळेल, समजला? त्याच्यासाठी परदेशात जावं लागतं. हा, तर तुला मी काय सांगत होतो? हा, न्यूयॉर्क. हा, तर न्यूयॉर्कला आम्ही हे मादाम तुषारचं ते वगैरे ते झालं. हा, मी तुला काहीतरी सांगत होतो आणखीन वेगळं बघ. हा हा, तर ते मुला याचे जॉब वगैरे बद्दलचं आणि ओबामाबद्दलचं. तर ते काय झालं, आम्ही जेव्हा आलो ना तेव्हा हा ओबामा ओबामा अरे बाबा, त्या मॅडम तुषारच्या त्या म्युझियम मध्ये त्यांनी एक छोटंसं ओबामाचं असं ऑफिस वगैरे पण केलं होतं. मी लगेच तिथे जाऊन बसलो, तिथे फोटो वगैरे काढला बढिया एकदम असं ओबामा इकडे अमेरिकेचा राष्ट्रध्वज वगैरे लागलेला वगैरे असं. टाकीन टाकीन तुला फोटो टाकीन, भाडं घेईन ना तेवढं सांगतो. फोटो फोटो गॅलरी पाहिजे असेल तर एक वेळचं जेवण, तेवढं लक्षात ठेव. आता जवळजवळ ही तीन महिने बायको येणार नाहीये, ती मुलाजवळ राहणार आहे, तेव्हा जेवणाचं हा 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 आणि हे मशा तेही आणलं. चालतं, मला माहिती आहे, खोटं बोलतो का, मला बनवतो का? फुकटात सगळं चालतं, समजलं ना? मी घेत नाही नाही वगैरे. हा, फुकटात मिळाली की घेतो. होळीच्या वेळेस कसं प्रत्येक होळीला गधड्या तू आमच्याकडनं फुकटमध्ये प्यायलेला आहे आणि बाहेर सांगतो मी बाई सोवळी, मी बाई सोवळी, समजलं? गोष्टी करतो. शिवा सिंगल आणली आहे, शिवा सिंगल पंप. मुलगा म्हणाला अण्णा घेऊन जा. थोडी पण लक्षात ठेव, जेवणाचं तुझ्याकडे म्हणजे तुझ्याकडे काय एक जिना चढून फुकट आलो का? जेवणाची तजवीज करण्यासाठी आलेलो आहे. हा, तर मी देईन तुला खटका. हा, तो सांगायचं काय, हा, मी जेव्हा तिथे गेलो अमेरिकेत तेव्हा ओबामांनी अगोदरच, म्हणजे ओबामा निवडून आलेले वगैरे, तर त्यांचं सुरू होतं सगळं आपलं, मी जसं जितके पुढारी इकडचे काय तिकडचे काय. पण कसं आहे की मी जेव्हा आलो तेव्हा त्यांच्यासमोर जवळजवळ दोन दोन तीन तीन आव्हानं होती. बघ, आपल्याला काही राजकारणातलं कळत नाही रे, पण हे बघ, उदाहरणार्थ स्वाईन फ्लूचं थैमान, बस. दुसरं मंदी. मला वाटलंच मंदी म्हटल्यावर तू म्हणणार कोणती मंदी, जगतापांची मंदी की पाटलांची मंदी? आपल्या मंदी म्हणजे रेसेशन, रेसेशन, आर्थिक मंदी, मंदबुद्धी आहे मंदी. मंदी म्हणजे बरोबर आर्थिक मंदी. पण कसं आहे, त्यांच्याकडे ऊर्जा, आरोग्य, शिक्षण या विषयावर त्यांना अजून बरंच काही काम करावं असं वाटतंय. त्यामुळे ही आव्हान कसं आहे माहितीये का, आपल्याकडे मॅट्रिक झाला म्हणजे मॅट्रिक झाला म्हणून असं पाहू नको, तूही मॅट्रिक आहे मी पण मॅट्रिकच आहे. हा.